नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय आहे बाबा बहिण, जरा बसू द्या आधी. काय झालं माहिती का, तिकडं घरी लेडीज भरपूर आल्यात ना, 4-5 लेडीज आलेल्या आहेत तिथं. चाललाय त्यांचा कालवा तिथं. आता तुम्हाला तर माहिती आहे, ती ब्लाऊज शिवती, त्याच्यामुळं नको म्हणलं तिथं बसायला. काय गड्या इथं पुष्टा बी टाकला होता, ती बी कुठंतरी गेला बाबा. बसायला चांगला पुष्टा होता. 2च मिनटं. अयो, ही काय भावानं बहीण, आता शिवण्याला घेऊन आलो शाळेतून. 12 वाजता शाळा सुटते ना तिची. लवकरच जायचं होतं बघा, मला जायचं आहे भावानं बहीण. लय काय गडबड, अयो लय काय गडबड म्हणजे काय सांगू भावानं बहीण. आता आता बिझनेस चालू केला आहे, त्याच्यामुळं धावपळ वाढली जास्त. आणि काय झालं माहिती का, इकडं दुर्लक्ष झालं. पण आपलं कसं आहे व्हायना का इकडं दुर्लक्ष काय नाही बाबा ना बहिणू, आपलं धंद्या पाण्याचं बिझनेसचं बघावं लागेल. काय म्हणायचं भाऊ बहीण लय दाजीला समजून सांगतात सारखी. त्याच्यामुळं काय भावानं बहीण माहिती का, आता आपल्याला इकडं जसं सवड म्हणजे जसा टाईम मिळेल तसंच दाजी व्हिडिओ टाकणार बरं का. मग आता त्याचं काय सांगतात नाही भावानं बहीण. आता मी व्हिडिओ टाकला त्याच्यावर तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी येऊ शकतो किंवा दुपारी बी येऊ शकतो. आता बघा तुम्ही, आता भरपूर असा टाईम झाला आहे दाजीला व्हिडिओ टाकायसाठी. पण असू द्या भावानं बहिण, काय आता घ्या समजून. सध्याच्याला अलीकडं अलीकडं काय दाजी आता व्हिडिओ टायमिंगला म्हणजे येणार नाही तर. तसं तर आपण तर कसं आहे दाजी म्हणजे टायमिंगला सोडायचा प्रयत्न करतोच बरं का. आताच म्हणजे रोज आता 4-5 दिवस झाला मी म्हणतोय टाकीन टाकीन व्हिडिओ टाकीन, पण काय होतं आता ही धावपळ जास्त म्हणजे आता फोनला सारखं ॲक्टिव्ह राहावं लागतं, व्हॉट्सअपला ॲक्टिव्ह राहावं लागतं. भाऊ बहीण सारखे म्हणजे ज्यांना मसाला पाहिजे ते सारखं कॉन्टॅक्टमध्ये त्यांच्या राहावं लागतं ना सारखं. कुणाला पावशेर, कुणाला अर्धा किलो, कुणाला 1 किलो, कोणी शॅम्पललाच मागतं आहे, आधी शॅम्पल द्या आम्हाला मग नंतर आम्ही ऑर्डर करू. कारण कसं असतं की आपल्याला बिझनेस करायचा म्हणलं की मग सगळ्यांचं मनानुसार मग सगळ्यांच्या इच्छेनुसार आपल्याला मग चालावं लागतं आहे ना. आणि मी काय म्हणजे दाजीला धावपळ म्हणजे आज भावानं बनणं तालुक्याला निघालो आहे. आता मी निघालो म्हणजे लगेच जाणार आहे. आता तुम्हाला व्हिडिओ टाकणार मी. आणि आता आज काय भावानं बनणं मी काय थोडक्यात म्हणजे व्हिडिओ बनवणार, लय मोठा काय व्हिडिओ बनवणार नाही नाही काही, कारण आपल्या मागं गडबड धावपळ आणि त्याच्यात आता मी व्हिडिओ बी बनवणार नव्हतो बरं का, लगेच आपल्याला निघायचं होतं. पण चला म्हणलं कसं आहे आता बिझनेस नवीन आपण चालू केला आहे म्हणल्यानंतर भाऊ बहीण वाट बघत असतातच. काही जाऊ दे आता, काहींचं कसं आहे, त्यांना म्हणजे बिझनेस काय आपला म्हणजे चांगला मोठा व्हावा आणि म्हणजे हे त्यांना काय म्हणजे वाटत नाही की यांचा बिझनेस चांगल्या पद्धतीने चालावा, असं काय त्यांना वाटत नाही. कारण त्यांचं कसं आहे, त्यांना म्हणजे फक्त खाली खेचण्याचंच काम करतात ती. एखादं चांगलं झालेलं बघवत नाही, एखादं वर गेलेलं बघवत नाही. तसं कसं आहे भावानं बहिणींनो, आता आपण काय त्यांच्याकडे त्यांना रे म्हणजे लक्ष दुर्लक्ष केलं दाजीने, आपला स्वतःचा बिझनेस कसा बसन ह्याच्याकडंच दाजी जरा जास्त फोकस देणार. आणि त्यात मी रात्री व्हिडिओ बनवला बनवला म्हणजे या खास आपल्या भावा बहिणींनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला आहे. म्हणजे आपल्याला ह्या बिझनेसमध्ये भरपूर ऑर्डरी आल्यात आपल्याला बरं का. आणि आता कसंही भावा म्हणजे आपल्या म्हणजे एवढा आपण जेवढा आता मसाला बनवला आहे तेवढा आपण तर आज म्हणजे पूर्णपणे ऑर्डरची पॅकिंग करून आपल्याला जे कुरिअर पाठवायचे आता आपण पोस्टानेच पाठवणार आहेत. तर मी रात्री बी सांगितलं तुम्हाला की पोस्टाने आपण हे म्हणजे ज्यांना डिलिव्हरी द्यायची आपल्याला कुरिअर पाठवायचं आहे. आता बऱ्याच भावांनी विचारलं की बाबा कुरिअर चार्ज म्हणजे किती आहे काय आहे ती द्यावं लागेल का आम्हाला. आता कसं आहे भावांना बहिणींनो, सध्याच्याला आम्ही जो रेटमध्ये ठेवला आहे त्याच्यातच आता कसं आहे पोस्टाने बी पाठवायचं म्हणलं तरी त्याला बी चार्ज लागतो आहे आणि मग ते चार्ज आम्हीच देतो आहे आता सध्याच्याला. तर बघू आता कसं आहे भावांना बहिणींनो, आता सध्याच्याला आम्ही काय म्हणजे चार्ज प्रमाणातच ठेवलेला आहे, काय ज्यादा नाही किंवा काय नाही काय नाही काहीच नाही, भरपूर असा खर्च आहे त्याला बी भरपूर. त्याच्यामुळं कसं आहे सध्याच्याला सकाळीच आता पोस्टमनला फोन लावला, सगळी माहिती घेतली आणि जी पॅकिंगला सामान लागतंय आता दाजी निघालाय तालुक्याला नाही बाबा म्हणून, आता त्याला पॅकिंगला कॅरी बॅग लागतात, जाड कागद असतो कॅरी बॅग, त्याच्यात ती पॅकिंग करून त्याला परत बारकाले बॉक्स लागतात. बारकाले बॉक्स म्हणजे आता आपल्याला कसं आहे, आता कोणाला पावशेर, कोणाला अर्धा किलो, कोणाला 1 किलो. तर आता कसं होतं की आपण कॅरी बॅगमध्ये बी पाठवू शकतो, कारण आता आम्ही त्या दुसऱ्या कुरिअरवाल्यांचं बघितलं बरं का, असं काही दुसऱ्या वस्तू काही आता आपल्याला काय बऱ्याच वेळा वस्तू बायकोनी बोलल्यात घरी, आता त्या कॅरी बॅगमध्ये आलेल्या आहेत, पण ती कसं आहे ते कपड्याचं कुरिअर म्हणलं की ना काय वस्तूचं कुरिअर ते त्याला थोडक्यात बुवा काय आपटलं फिपटलं तर काय होत नाही. आता हे मसाला बी याला आपटलं फिपटलं तरी काय होत नाही, पण कसं असतं पोस्टाने जायचं म्हणलं तर मग ते पोस्टवाले काय म्हणले तुमच्या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित पॅकिंग करून द्या, जेणेकरून काय तुटफूट व्हावं नाही, कुठं काय करावं नाही, कस्टमरला डायरेक्ट जागेवर नंतर म्हणजे ज्यांना आपल्याला पाठवायचं आहे ना तिथपर्यंत जाऊस तर ते कुरिअर व्यवस्थित गेलं पाहिजे. म्हणजे नुकसान तोटा ही पोस्ट खातं घेणार नाही जर झाली तर. त्याच्यापेक्षा तुम्ही आधीच सावध व्हा आणि सावधगिरीने ती पोस्ट जी तुम्हाला कुरिअर पाठवायचं ती चांगल्या पद्धतीने पॅक करून आमच्याकडे द्या.
तर कसं असतं माहिती आहे की भावानं बहिणींनो, आता फास्ट पाठवायचं म्हणलं तर भरपूर असा खर्च येतो आहे आणि रेग्युलरमध्ये पाठवायचं म्हणलं तर मापात खर्च येतो आहे. त्याच्यामुळं आपण काय कुरिअरचा जो खर्च आहे सध्याच्याला काय आपण जे आपले भाऊ बहीण घेणार आहेत आपला मसाला त्यांच्याकडे काय आपण ठेवलेला नाही. पण आता काय भाऊ बहीण म्हणतात आम्हाला खर्च येऊन द्या, आल्यात अशा ऑर्डरी काय आता काय पार बाहेरच्या देशाची बी ऑर्डरी आलेली आहेत दाजीला. आणि मग आता त्यांना पाठवायचं म्हणलं तर ती आपल्याला काय परवडायजोगं आहे का? बाहेर देशात पाठवायचं म्हणलं परवडायजोगं नाही ना. जी भाऊ बहीण आपले बाहेर देशात कामाला आहे, उद्योगाला आहे, धंद्याला आहेत, त्यांचे फोन रात्रीच फोन झाला, एक दोन फोन आलेले आहेत आपल्याला. मग त्यांना जे कुरिअर आपल्याला पाठवायचं आहे, मसाला पाठवायचा आहे, त्यांना आम्ही डायरेक्ट सांगितलं की बाबा आम्हाला इतक्या लांब परवडणारच नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला जे चार्ज असेल कुरिअरचा ते तुम्हाला भरावा लागेल. तर चालतंय म्हणले, काय अडचण नाही. तर म्हणजे आज म्हणजे दाजीने काय भावानं बहिणींनो, दोनच दिवस झाला आपण म्हणजे हाती बिझनेस घेतलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला चांगलं भावा बहिणीने सपोर्ट केला, चांगल्या पद्धतीने आपल्याला यश आलेलं आहे. त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिणी, आता आपण हे रेग्युलरमध्ये बिझनेस आपण हे चालवणार आहे रेग्युलरमध्ये. फक्त आपल्याला अडचण कधी येणार आहे, पावसाळ्यातच अडचण येईल. कारण कसं असतं पावसाळ्यात की मसालं आपलं ही जी मिरची असती, मिरची ही लाल मिरची, ती वाळत नाही. मग त्याच्यामुळं मसाला कसा आहे बारीक होत नाही, असं चिंबक चिंबक सुकलेलीच राहती. अशी मिरची कशी पाहिजे ना, काडकोणी मोडली पाहिजे, वाळली पाहिजे, वाळली खडंग पाहिजे. म्हणजे अशी काडकोणी हाताने जरी मोडली तरी मोडली पाहिजे. पण ते काय होतं पावसाळ्यात असं चिंबकल्यावानी काय होतं की अशा मिरच्या मोडत नाहीत आणि मग मसाला व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं कसं आहे जरा तुम्हाला आता सध्याच्याला आपण एवढं 2-2.5 महिना आहे ना फुल जेवढं आपल्याला आपल्या भावा बहिणीला ऑर्डर करता येईन, आपल्याला जेवढा धंदा आपल्याला करता येईन तेवढा आपण या 2-2.5 महिन्यात करून घेणार इथं. आणि कसं आहे भावानं बहिणी, आता सध्याच्याला जरा कसं आहे आता डंका फिंका बसवायचा ही ती सगळ्या गोष्टी करायचं म्हणल्यावर त्याला जरा थोडं टाईमच लागणार आहे. सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं लगेच लगेच अवेलेबल होत नाही. पण चला कसं असतं की सध्याच्याला आपण सगळ्या गोष्टी चालू केलेल्या आहेत, म्हणजे जरी त्रास झाला ना तरी चालेल, पण आपल्याला हे बिझनेस सध्याच्याला आता असाच आपण चाला ठेवणार आहे. आता याच्यात कसं आहे बाबा न आपल्याला अडचणी येणारच. आता मग कसं आहे कुठला बी धंदा करायचा म्हणलं तरी अडचणी ही ती सगळ्या गोष्टी येणारच असत्यात. त्यात काय झालं आता आपण पहिल्यांदा बिझनेस करतो यो, ह्याचा जरा आपल्याला अनुभव कमी आहे. अनुभव कमी म्हणजे बाबा पॅकिंग कशी करायची, काय करायचं, आता जे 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 करतात त्यांच्याकडून आपण अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांना विचारूनच आपण सगळ्या गोष्टी करतोय. आणि त्यात म्हणजे आता आपले भाऊ बहीण तर आहेच सगळं सांगायला भरपूर, म्हणजे बाबा आपल्याला बी सांगतात असं करा दाजी तसं करा, म्हणजे सांगणारे आहेतच. त्यात बी त्यांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद भावानं बहिणं. काल बी मी मी म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीने सपोर्ट केल्यानंतर भावानं बहिणं खरंच मनापासून भारी वाटलं बरं का. कारण कसं असतं भावानं बहिणं, जाऊ दे आता कसं आहे दाजी काय चुकतोय त्याच्यामुळं मला आता बायकोनी केलं आहे माप. आता भाऊ बहिणी आता एवढे फोन येतात भरपूर भावानं बहिणीनो, भरपूर. दाजीचा फोन काय बंद नाही, तुम्हाला सांगतो. सारखं व्हॉट्सअपला मेसेज, फोन सारखं चालू आहे. कारण बाबा कसं असतात आता भाऊ बहीण म्हणजे उत्सुकता असती बोलायची, मग त्यांचं बी फोन येतात, असं काही नाही. व्हॉट्सअपला बी भरपूर मेसेज येतात, आम्हाला पूनमताईबरोबर बोलायचं आहे. आता मी बी काय भावानं बहीण हो का, आता आपला बिझनेसच आहे, आपण काय कधी पहिल्यापासूनच नंबर दिलेला आहे आपण सोशल मीडियावर, त्याच्यामुळं आपण कधी कोणाचं फोन रिसिव्ह म्हणजे असं कट केलं नाही, उचललं असं नाही. कारण काय जर दाजी कामात असला तर आपण फोन उचलीत नाहीत. आता काय होतं भावानं बहिण, सतत काय ना काय तुम्हाला तर माहिती आहे, दाजी सारखं ना काय ना काय दाजी काम करीत असतं. त्यावेळेस हुकून चुकून दाजी हातात काय मोबाईल नसतो, काही वेळेस चार्जिंग लावलेला असतो, काही वेळेस काम करताना साईडला ठेवलेला असतो. आणि मग काय होतं की मग आपल्याला मग फोन उचलता येत नाही, एवढंच होतं फक्त दाजीकडून. पण मध्ये मध्ये काय झालं भाऊ बहीण म्हणजे आता हे फोन करून कोणी काय त्रास करतं, कुठं काय करतं, त्याच्यामुळं आपण शक्यतो आहे ना मध्ये मध्ये डायरेक्ट फोनच बंद केलं तर उचलायचं. पण आता परत काय केलं आहे बाबा ना, पण आता हे बिझनेस आपला चालू केलेला आहे. आणि मग बिझनेस चालू केल्यामुळं शक्यतो आपण सांगितलेलंच आहे भावा बहिणींना की शक्यतो तुम्ही आहे ना व्हॉट्सअपला मेसेज टाका पहिलं. तुम्हाला जर मिरची ऑर्डर करायची असेल तर व्हॉट्सअप आपण नंबर दिलेला आहे, त्याला तुम्ही व्हॉट्सअपला, आता नंबर तर सगळ्याच भावा बहिणीकडे तशी काय सांगायची गरज नाही दाजीचा व्हॉट्सअप नंबर, पण तरी बी परत एकदा मी सांगतो तुम्हाला, 9822208582 नंबर आहे आपला हा. त्या दिवशीच तिने सांगितला नंबर आणि परत एकदा मी सांगतोय. तर कोणाला परत आता भरपूर ऑर्डरी आल्यात भावा बहिणींनो, आपण आता पुढच्या ऑर्डरी, आता आज आपण हे सगळं जो मसाला आपण तयार केलेला आहे ते ऑर्डर आपण ऑर्डर पूर्ण करून आजची आज तर काय आपल्याला होणार नाही, उद्या आपण पाठवून देणार आहे तो मसाला. आणि मग जे आता पुढची ऑर्डरीसाठी आपल्याला ऑर्डरी आलेले आहेत, पुढच्या मसाल्यासाठी आपल्याला ऑर्डरी भरपूर आलेले आहेत, मग त्याची आपल्याला आता तयारीसाठी भावानं बनवा का म्हणजे पळपळी पळापळी हे आपल्या शेजारी गावचा बाजार आहे. आता दाजी जाणार आहे त्या बाजारात, आपल्याला जे मटेरियल फिटेरियल लागतंय काय लागतंय परत आपल्याला एकदा जाऊन, आता सध्याच्याला कसं आहे भावानं बनवून आता आपली एवढी म्हणजे कसं ऐपत नाही जेणेकरून आपण भरपूर मटेरियल असं खरेदी करून आणू शकतो घरी एक खट्यात. सध्याच्याला कसं आहे आता आपण हे कसं चालू केलेलं आहे असंच आपलं आणायचं जसं लागन तसं आणि लगेच ऑर्डर करायची, असं दाजीने डोक्यात धरलेलं आहे. दाजीने म्हणजे काय आहे भावानं बनवून, दाजी म्हणजे काय आहे, दाजी फक्त दिल्या भाकरीचा आणि सांगितल्या कामाचा. दाजीचं काय डोकं चालतं का याच्यात? सगळं डोकं चालतंय, ती बायकोचं डोकं चालतंय सगळं. ती म्हणीन सांगन, ती म्हणली ना इथं बस तर बसायचं, ती म्हणली ना उठून उभा राहा तर उठायचं. कशासाठी भावानं बहिणो, आपल्या चांगल्यासाठीच आहे ती. ती काय आपलं परपंचाचं आज 15-16 वर्ष तिने परपंच केला म्हणजे दाजीचं काय वाईट नाही झालेलं.
सगळ्या सुविधा सुखसुविधा आतापर्यंत परंपरा एवढा तिने लेकरं बाळं सांभाळून सगळं नवऱ्याला सांभाळून सगळं शिवाय सासू सासऱ्याचं बी बघती. असं काय नाही भावानं बहिण आपण हो का मी खरं बोलतोय ती, तुम्हाला काय खोटं बोलणार नाही नाही काही. एवढंच होतं की आता मध्ये मध्ये मी आईवडिलांना दाखवत होतो, पण आता कसं या बिझनेसमुळं धावपळीमुळं आहे ना आता आपल्याला जास्त व्हिडिओ बनवायला तिकडे जायला आपल्याला टाईम वेळच मिळत नाही भावानं बहिणं. तर हो का चला मी आता काय जास्त बोलणार नाही भावानं पण आज लई पळापळी माझ्या मागं. आज तालुक्याला जाऊन परत बाजारला जायचं आहे, जे मटेरियल पॅकिंगला कॅरी बॅग लागतात, चिकट टेप लागतोय, काय लागतंय हे सगळं दाजीला घेऊन यायचं आहे सध्याच्याला. तर मग चला भावानं बहिणं तसं जर तालुक्याला गेलो तर नक्कीच घेऊन येताना मटेरियल काय आपण आणलं आहे काय नाही तुम्हाला नक्कीच दाखवील. चला मग बाय बाय सगळ्यांना.